नमस्कार, Surekha Argade ब्लॉगमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपल्या घरी बाप्पा आलेले आहेत, तर मी तुमच्यासोबत हा ब्लॉग शेअर करणार आहे. आता बाप्पा आल्यानंतर आपण सगळ्यात पहिल्यांदा त्यांचं पूजन करून घेणार आहोत. त्यांची पूजा केल्यानंतर आपण गणपती बाप्पा घरामध्ये घेणार आहोत. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आता आपण हे डेकोरेशन केलेलं आहे, तिथे आपण स्वास्तिक काढून घेऊयात. आणि ह्या डेकोरेशनची व्हिडिओ तुम्हाला ऑलरेडी मी पोस्ट केलेली आहे की डेकोरेशन कसं केलेलं आहे, ती तुम्ही बघू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची मी लिंक देते. आणि आता आपण बाप्पा पाटावरती त्यांची स्थापना करून घेऊयात. तुम्ही बघू शकता बाप्पांची स्थापना झालेली आहे, पाटावरती आपण ठेवलेला आहे स्वास्तिक काढून. आता त्यांच्या चेहऱ्यावरचा रुमाल आहे तो आपण काढून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा त्यांच्या आपण चेहऱ्यावरचा रुमाल काढून घ्यायचा. तुम्ही बघू शकता किती मस्त मूर्ती आहे, एकदम मनमोहक सुंदर आणि प्रसन्न मूर्ती आहे. कलरही किती छान आहे, पितांबरीचा येलो कलर आहे, खूप सुंदर मूर्ती आहे. आता आपण पूजा करून घेऊयात. गणपती बाप्पांसमोर पूजेचं सगळं सामान आपण घेतलेलं आहे, ते तुम्हाला मी सामान दाखवते. खाली रांगोळीही काढलेली आहे आणि आपली गणपती बाप्पा आपण स्थापन केलेले आहेत. तुम्ही बघू शकता मूर्ती किती मस्त आहे. आता आपण पूजा करून घेऊया. त्यासाठी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. 5 फळं, पाणी, नारळ, पानं, फुलं, दिवा हे सगळं घेतलेलं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण बल्ब आहे तो बल्ब लावून घेणार आहोत. छान असा तुम्ही बघू शकता एक मल्टी कलरचा बल्ब आहे तो आपण लावून घेतलेला आहे. आता आपण कलश घेतलेला आहे. कलश ठेवण्यासाठी आपण पहिल्यांदा त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं टाकलेलं आहे, म्हणजे आणि एक आठाणा म्हणजे 1.25 रुपये आपण त्यामध्ये टाकलेले आहे तांब्यामध्ये. त्यामध्ये आपण हळद आणि कुंकू टाकूयात. आणि जी खायची पानं असतात म्हणजेच नागिनीची पानं, ती आपण 5 पानं घेणार आहोत. ती आपण तांब्यामध्ये 5 पानं ठेवायची आणि त्यावरती नारळ ठेवायचा. असा आपला कलश तयार झालेला आहे. त्यावरती आपण ओला हळद करून त्यावर स्वास्तिक काढून घेणार आहोत. स्वास्तिक काढायची आणि साईडने 5 लाईन करून घेतलेला आहे. कलशालाही हळदी कुंकू वाहिलेला आहे. आणि हे आपण एका प्लेटमध्ये तांदूळ आहे त्यात ठेवून देणार आहोत खाली. आणि बाप्पांना आपण रुमाल देणार आहोत पाठीमागे. आता तुम्ही बघू शकता पूर्ण पूजा झालेली आहे गणपती बाप्पांची. हे मोदक आपण घरीच केलेले आहेत, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्ही मोदक बघू शकता कसे केलेले आहेत आणि तुम्ही सुद्धा मोदक हे करून बघा, खूप छान होतात आणि मस्त अप्रतिम असे होतात. आणि आपण मोदक बाप्पांनाही ठेवलेले आहेत प्रसादासाठी. आपण घरीच अप्रतिम मस्त असे मोदक केलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता बाप्पांची मूर्ती किती मस्त दिसत आहे. आणि डेकोरेशन हे आपलं छान अगदी केलेलं आहे, ती सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पोस्ट केलेली आहे. आता तुम्हाला मी एकदा लाईट ऑफ करून दाखवते घरामधल्या की डेकोरेशन कसं वाटत आहे. खूप सुंदर मूर्ती आहे, एकदम प्रसन्न वातावरण आहे. बाप्पा आपल्याकडे 10 दिवस असतात, आता हे 10 दिवस असणार आहेत, खूप छान वाटते. आता आपण आरती करून घेऊयात.
पूर्वी पूर्वी कंठी जळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.